मनमाड नगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या प्रभाग क्रमांक 15मधील श्रावस्तीनगर, शांतीनगर, नगर चौकी, जनार्दन नगर यासह इतर भागात रस्त्यांची अत्यंत दुरवस्था झाली असून या रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य झाले आहे. यावरून चालणे अशक्य झाले असून या भागात शाळा, दवाखाने आहेत. रोज अपघात होऊन जखमी होत आहेत. याबाबत पालिकेला वारंवार तक्रार करूनही पालिका प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत येथील नागरिकांनी शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केले. माजी नगरसेवक लियाकत शेख यांनी रस्त्यावर चिखलात लोळून पालिकेचा निषेध केला. जोपर्यंत संबंधित अधिकारी येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतल्याने पालिकेच्या समोर मोठ्या प्रमाणावर वाहतूक ठप्प झाली होती. गेल्या 4 महिन्यांपासून मनमाड नगरपालिकेकडे प्रभाग 15मधील श्रावस्तीनगर, शांतीनगर, नगर चौकी, जनार्दन नगर यासह इतर ठिकाणी असलेल्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यात पावसाचे पाणी साचले आहे. मोठ्या प्रमाणावर चिखल झाला असून या ठिकाणी शाळा, दवाखाने तसंच रहिवासी भाग आहे. या भागातील नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन रस्त्याने चालावे लागत आहे. रस्त्यावर पायी पायी चालणे सुद्धा अवघड झाले असून मोटारसायकल व गाड्या स्लिप होत आहेत. या ठिकाणी गॅस गाडी, घंटागाडी देखील येत नसल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. याबाबत पालिकेने पत्र देऊनही दुर्लक्ष केले. या विरोधात आज येथील नागरिकांनी विद्रोह करत पालिकेच्या विरुद्ध आंदोलन छेडले. या स्थानिक रहिवासी व शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांनी सहभागी होऊन जोरदार निदर्शने केली. माजी नगरसेवक लियाकत शेख यांनी या चिखलात लोळून घेतले व पालिकेच्या विरुद्ध जोरदार घोषणाबाजी केली. संपूर्ण चिखलात भरलेल्या अवस्थेत पालिकेवर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो नागरिक सहभागी झाले होते. पालिका कार्यालयात येताच नागरिकांनी पालिका प्रशासन विरुद्ध जोरदार घोषणाबाजी केली. 1000 कोटींचा विकास गेला कुठे खिशात, मनमाड शहराचा विकास गेला कुठे खड्ड्यात अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी शिवसेनेचे शहराध्यक्ष माधव शेलार, संजय कटारे, नाना सोळसे, पप्पू परब, इरफान शेख यांच्यासह राजकीय नेते, या प्रभागातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी अझर शेख, मनमाड.
मनमाडचा विकास गेला कुठे? छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. 1000 कोटीचे काम, 1000 कोटीचे काम, 1000 कोटीचे काम, 1000 कोटीचे काम. मनमाड शहराचा विकास, मनमाड शहराचा विकास. शांतीनगरचा रोड, शांतीनगरचा रोड, शांतीनगरचा रोड. बघा हा विकास, हा विकास आहे बघा.
विकास गेला कुठं? विकास गेला
शांतीनगरचा रोड, शांतीनगरचा रोड, शांतीनगरचा रोड.